नमस्कार रसिक हो, नाटकनामाच्या आजच्या या भागात मी मिनल घाटे खेडकर तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. नाटकनामा, नाटक नटसम्राट, लेखक वि वा शिरवाडकर. मंडळी, नाटकनामाच्या पहिल्या भागात मी नटसम्राट विषयीच बोलले होते, पण त्या भागात मी असं म्हटलं होतं की नटसम्राट विषयी एका भागात बोलून ते पुरेसं होणार नाही, म्हणून आजच्या नाटकनामाच्या भागात सुद्धा मी नटसम्राट विषयीच बोलणार आहे. कारण ती अशी एक कलाकृती आहे की केवळ नाट्यनगरीतच नाही तर संपूर्ण साहित्य विश्वात इतिहास घडवलेली अशी ती एक शोकांतिका आहे. पाहायला, वाचायला, बोलायला आणि त्यावर लिहायलाही न पेलवणारी अशी ती शोकांतिका आहे. ही शोकांतिका नक्की कुणाची? वृद्धाची की नटाची का अजून कुणाची? अजून काही त्यात असं आहे का की ती नटाची पण नाही, वृद्धाची पण नाही, तर अजून कोणाची तरी ती शोकांतिका आहे? असं त्यात काय आहे यावर आपण बोलणारच आहोत मंडळी. पण त्यापूर्वी एक आपला प्रेमळ संवाद. माझ्या या Ghate Meenal Khedkar YouTube चॅनेलला तुम्ही अजूनही SUBSCRIBE केलेलं मला दिसत नाहीये, तर प्लीज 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 जाऊन पटकन SUBSCRIBE करा. माझ्या या चॅनेलला LIKE करा, कमेंट्स करा. हा नाटकनामाचा भाग तुम्हाला कसा वाटतोय हे comment करून सांगा आणि याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात प्लीज प्लीज शेअर करा आणि त्यांना सुद्धा हा माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please subscribe करायला सांगा, माझी प्रेमळ विनंती आहे. आता नाटकनामा, नाटकाविषयी बोलूया, संवाद साधूया. रसिको, तसं कोणत्या ना कोणत्या प्रकारचं दुःख हे प्रत्येकाच्या वाट्याला येतच असतं, पण ते दुःख आपल्याच मुलांनी आपल्या वाट्याला आणावं, त्यातही मुलीने तर प्रत्यक्ष चोरीचा आळ वडिलांवर घालावा आणि मग आई वडिलांच्या वाट्याला हे असं काहीतरी दुःख यावं, यासारखं क्लेशकारक दुसरं काहीच नाही ना. त्यातही गणपतराव बेलवलकरांच्या भाषेत सांगायचं झालं तर मुलं म्हणजे कोकरं, याच वडाच्या फांद्या आहेत त्या, फार सरळ, सालस आणि गोड पाडसं. पहा मंडळी की वडिलांचा आपल्या मुलांवर केवढं प्रेम आणि अफाट विश्वास. आई वडील आपल्या मुलांना काय समजत असतात, पण मुलं मात्र आई वडिलांना काय मानतात आणि कसं वागवतात त्याची ही शोकांतिका आहे असं म्हटलं तरी चालेल. खरं तर गणपतराव बेलवलकरांच्या दोन्ही मुलांचं त्यांच्या आई वडिलांवर प्रेम असतंच, पण खरं सांगू मंडळी, म्हातारपण वाईट असतं आणि त्यासोबत पुण्य दुर्दैवी ठरलं की घडतात त्या ह्या अशा शोकांतिका. मग तो वृद्ध सर्वसामान्य असो की नट कलावंत असो, हे असं घडतंच.
मंडळी, कोणतीही साहित्यकृती घ्या, ती साहित्यकृती आपल्या मानवी जीवनाचे काही विविध पैलू दाखवण्याचा प्रयत्न करते. ही नाट्यकृती सुद्धा जीवनाच्या, मानवी जीवनाच्या असंख्य छोट्या छोट्या अशा पैलूंचं खूप छान पद्धतीने दर्शन घडवते. एक जीवन दर्शन घडवणारी उत्तम कलाकृती म्हणजे नटसम्राट ही शोकांतिका. रसिको, शिरवाडकरांनी या नाटकाची सुरुवातच अशी केली की आपण त्या नाटकाचा लगेच भाग होऊन जातो. म्हणजे पडदा उघडताच समोर दिसतात ते छान फेटा बांधून गणपतराव बेलवलकर रंगमंचावर उभे आहेत आणि ते रसिक श्रोत्यांशी थेट संवाद साधतायत असं दिसतं. पण नंतर लक्षात येतं की ते आपल्या घरीच बसलेले आहेत आणि त्यांना केवळ ते आठवतंय. म्हणजे पडदा उघडताच हा जो गणपतराव बेलवलकरांचा भासदृश्यात्मक संवाद दाखवण्यासाठी जी प्रकाश योजना आणि नेपथ्य आहे ते ना अत्यंत वाखाणण्याजोगं आहे, अत्यंत वाखाणण्याजोगं. अर्थात हे मी यूट्यूबवर पाहिलं आणि त्याच्या आधारे सांगते, कारण प्रत्यक्ष प्रयोग तर आता या नाटकाचे नाही आहेत. तर इतकं ते सुंदर दृश्य आहे, तुम्ही पण ते नाटक पहा, यूट्यूबवर आहे उपलब्ध आणि वाचा सुद्धा. तर हे असं इतकं छान प्रकाश योजना, नेपथ्य त्याचं आणि त्याच्या जोडीला त्या संवादाची जी भाषा आहे ती भाषा म्हणजे प्रतिभा संपन्न भाषा शैलीचा श्रीमंत नजराणा, शिरवाडकरांची भाषा. म्हणजे हे नाटक म्हणजे मराठी रंगभूमीवर या नाटकाने काय इतिहास घडवला आणि का असं अढळ स्थान मिळवलंय आणि ते आजही अबाधित आहे, ते ही भाषा शैली ऐकली की लक्षात येतं या नाटकाचं महत्त्व आणि या नाटकाचं आजही साहित्य विश्वात असलेलं अबाधित स्थान. आणि शिरवाडकरांच्या या भाषा शैलीला खरेखुरे अभिनय सम्राट डॉक्टर श्रीराम लागूंनी त्यांच्या अभिनय शैलीने आणि भाषा शैली श्रीराम लागूंची सुद्धा संवाद शैलीने ते सगळी त्यांची शिरवाडकरांची भाषा अशी जिवंत केली. म्हणजे अत्यंत अहंकारी, अभिमानी, अत्यंत शिस्तप्रिय आणि कलंदर असा कलावंत शिरवाडकरांनी त्यांच्या भाषा शैलीने आणि लागूने त्यांच्या संवाद शैली आणि अभिनय शैलीने मराठी रसिकजनात अक्षरशः हृदयस्थ केलं हे गणपतराव बेलवलकर. दोघांनी म्हणजे शिरवाडकरांच्या भाषा शैलीने आणि डॉक्टर लागूंच्या अभिनय शैलीने गणपतराव बेलवलकर हे मराठी रसिकजनात खरंच हृदयस्थ झाले.
रसिकहो, गणपतराव बेलवलकरांचं नट म्हणून आयुष्य संपल्यावर आयुष्य उरतं, सुरूच राहतं ते मात्र आई वडील म्हणून. आणि आई वडिलांसाठी खरी मोठी संपत्ती म्हणजे त्यांची मुलं. मग ते आई वडील सर्वसामान्य असू देत का कोणी नट श्रेष्ठ कलावंत असू देत. आयुष्याची संध्याकाळ म्हणजे असे दिवस की जीवनातले सगळे चढ उतार पाहून आता मुलांबरोबर, नातवंडांबरोबर सगळा आनंद, निवांत सुख अनुभवण्याचे ते दिवस. गणपतराव बेलवलकरांच्या भाषेत सांगायचं तर सफल आणि समाधानी म्हातारपण म्हणजे गुलाब कावलीचं फूल. पण हे गुलाब कावलीचं फूल गणपतराव बेलवलकरांच्या वाट्याला आलं का? सुनेशी आणि मुलाशी भांडण झाल्यानंतर गणपतराव बेलवलकरांचं त्यांच्या पत्नीसोबत घरात कुणीही नसताना घर सोडून जाणं हा प्रसंग अत्यंत हृदयद्रावक आहे. त्यानंतर तिथून निघाल्यावर स्वतःच्या मुलीकडे येणं, मुलीकडे राहणं, पण मुलीनेच काही दिवसानंतर लगेच आई वडिलांना आउट हाऊसमध्ये राहायला सांगणं आणि त्यानंतरचा कहर म्हणजे मुलीने स्वतःच्या वडिलांवरच पैसे चोरीचा आळ घालणं, हे किती भयंकर आहे. अगदी मनाच्या आणि मेंदूच्या चिंधड्या करणारा आहे अक्षरशः. स्वतःची मुलगीच आपल्याला चोर ठरवते आहे म्हटल्यानंतर गणपतराव बेलवलकरांचा झालेला संताप आणि त्यावेळी त्यांनी वापरलेली भाषा म्हणजे माणसाच्या सहनशक्तीच्या मर्यादा ओलांडल्याचा परिणाम आहे. मंडळी मंडळी की असं होतं ना की हे एवढी आपली मुलगीच आपल्यावर चोरीचा आळ घालते, हे सहन कसं करणार ना? हे सगळं पाहिलं, वाचलं की असं वाटतं ना की आपण आई वडिलांवर किती घोर अन्याय आणि किती दुःख सहजपणे देतो. एका बाजूला त्यांना गृहीत धरतो सगळ्या गोष्टीत आणि तेवढंच त्यांना दुर्लक्षित करतो त्यांची वेळ असते तेव्हा. हे किती भयंकर आहे ना. ते आई वडील आहेत, ते चुकत असतील, पण ते सुद्धा माणसंच आहेत ना. ज्या आई वडिलांनी आपल्यासाठी आपल्या प्रत्येक गोष्टीत प्रत्येक वेळी आपल्यासाठी, यशासाठी, सुखासाठी त्यांनी स्वतःसह देवालाही हैराण करून सोडलेलं असतं. इतकं आई वडील आपल्याला करत असतात आणि आपण काय करतो? आई वडिलांवर हा असा अन्याय करतो. ज्या आई वडिलांनी आपल्यासाठी इतकं केलेलं असतं त्यांनी आपल्यासमोर लाचार व्हावं अशी वेळ आई वडिलांवर कुणी आणू नये किंवा मृत्यूसाठी आई वडिलांनी देवाकडे याचना करावी अशी वेळ त्यांच्यावर येणं म्हणजे हा मुलांचा करंटेपणा आहे.
गणपतराव बेलवलकरांच्या भाषेत सांगायचं झालं तर अनेक आई वडील प्रेताच्या निर्जीवपणाने सहन करत असतात त्यांच्या अभिमानावर होणारे बलात्कार. किती हृदयद्रावक आहे ना हे. रसिकहो, नाटकाचा शेवट, शोकांतिकेचा शेवट. अंती शोक आहेच, शोक अनावर होतो. सगळंच हृदयद्रावक आहे. नाटकाचा शेवट कसा आहे याविषयी काय सांगणार, पण मी आवर्जून हे सांगेन की हे नाटक यूट्यूबवर उपलब्ध आहे, त्यामुळे यूट्यूबवर पहाच. पण तितकंच या नाटकाचं पुस्तक उपलब्ध आहे आणि ते पुस्तक जरूर वाचा. यासाठी की शिरवाडकरांची भाषा अभ्यासण्यासाठी, शिरवाडकरांची भाषाशैली पाहण्यासाठी. आणि दुसरं की म्हणजे जसं आपण कथासंग्रह वाचतो, कादंबरी वाचतो, तितकंच हे नाटक देखील वाचनीय आहे. खूप सुंदर अनुभव मिळतो नाटक वाचनाचा देखील. सो नाटकाचा शेवट काय आहे हे पाहण्यासाठी यूट्यूबवर नाटक पहा आणि नाटकाचं पुस्तक जरूर वाचा, ते तुम्हाला नक्की आवडेल. रसिकहो, नटसम्राट ही जरी शोकांतिका असली ना तरी गणपतराव बेलवलकर आणि त्यांची पत्नी कावेरी या दोघांच्यातले प्रेमळ संवाद मात्र आपल्याला खूप सुख देतात. त्यांच्या एकमेकांवर असलेल्या खऱ्या प्रेमाची साक्ष देतात. विशेषतः जेव्हा त्यांच्या मुलीकडे आउट हाऊसमध्ये असताना गणपतराव बेलवलकर आणि त्यांचं प्रिय सरकार म्हणजे त्यांची पत्नी कावेरी या दोघांच्यातले जे खूप प्रेम सुखसंवाद असं म्हणू आपण, ते खूप प्रेम सुखसंवाद पाहणं म्हणजे आपल्या एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात आसू अशी आपली अवस्था होते. कारण ते दोघं इतकं निरागस बालक असल्याप्रमाणे त्यांच्यात जे हसत खेळत अ गप्पा चाललेल्या असतात, म्हणजे गप्पा रंगलेल्याच असतात, ते पाहिलं की वाटतं की म्हातारपण म्हणजे दुसरं बालपण ते हेच की काय असं आपण अनुभवतो. इतके ते खूप छान संवाद आहेत आणि ते आपल्याला नक्कीच सुख देतात. मात्र हे सगळे सुखसंवाद आत्ता इथे वेळेअभावी सादर करणं शक्य नाही. कारण असं आहे की व्हिडिओची मर्यादा, टाइम लिमिट पाळलं पाहिजे ना, त्यामुळे आत्ता ते संवाद सादर करणं शक्य नाही. आणि दुसरं फार महत्त्वाचं कारण की हे संवाद म्हणजे शिरवाडकरांची भाषा आहे, नाटकाची भाषा आहे, त्याचा रियाजच करावा लागेल. प्रामाणिकपणे रियाज करून ते संवाद सादर करावे लागतील. कारण घेतलं पुस्तक आणि वाचले कसेही असं करून ते चालणार नाही.
शिरवाडकरांची भाषा आहे, त्याचा रियाज करणं अत्यंत गरजेचं आहे. पण हे प्रेमळ सुखसंवाद मी एक दिवस नक्की सादर करेनच, कारण गणपतराव बेलवलकरांच्या भाषेत सांगायचं तर नटावर प्रेम करणारे लोक नटाप्रमाणेच वेडे असतात. नाटकनामा. नाटकाविषयी बोलूया, नाटक जगूया, नाटक जपूया. धन्यवाद.